घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
विश्वजीत थांब, लवकरच तुझा मुहूर्त लावतो, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची गुगली.
माझी आदरणीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना नम्रपणे विनंती आहे की पुढच्या 3 महिन्यातलं जे काही कोयनेतला निसर्ग होणार आहे पाण्यासाठी, ते पिण्याच्या पाण्याचा असो, शेतीच्या पाण्यासाठी असो, त्या ताकारी, टेंभू, म्हैसाळ आणि आरफळ याचं आवर्तन आणि याचं नियोजन एक व्यवस्थित करायला पाहिजे.
निश्चितपणे दुष्काळाची परिस्थिती लक्षात घेऊन सातारा जिल्हा आणि सांगली जिल्हा या दोघांना एकत्रितपणे बसून त्याचं नियोजन करण्याच्या सूचना देण्यात येतील. उद्याही कालवा सल्लागार समितीची बैठक आहे, त्यामुळे निश्चितपणे दोन्ही जिल्ह्यांचं हित लक्षात ठेवून या संदर्भातले निर्णय करण्यात येतील.
राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शुक्रवारी समारोप झाला. अधिवेशनाचे कामकाज संपल्यानंतर काँग्रेसचे आमदार विश्वजीत कदम यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी भेट घेतली. यावेळी उभय नेत्यांमध्ये विकास कामाच्या प्रकल्पाबाबत चर्चा झाली. एका पाटबंधारे प्रकल्पाबाबत ही चर्चा असल्याचे समजते. राज्य विधिमंडळाच्या हंगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज शेवट झाला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कामकाज संपवून विधिमंडळ परिसराच्या बाहेर पडत होते. त्यांच्या अवतीभोवती नेहमीप्रमाणे भाजप आमदारांचा जत्था होता. हे आमदार फडणवीसांशी बोलत होते. त्याचवेळी मागच्या घोळक्यातून वाट काढत विश्वजीत कदम पुढे आले. त्यांनी देवेंद्र फडणवीसांशी बोलण्याचा प्रयत्न केला. फडणवीस घाईत असल्यामुळे पुढे चालत राहिले. तेव्हा विश्वजीत कदम यांनी झटकन त्यांच्या बाजूला येत बोलायला सुरुवात केली. या दोघांमध्ये काही चर्चा झाली. त्यावेळी फडणवीसांच्या एका वाक्यावर विश्वजीत कदम यांच्या चेहऱ्यावर हसू उमटले. पुढील काही वेळ दोन्ही नेत्यांमध्ये संवाद सुरू होता आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस निघून गेले.
विश्वजीत, तुझा मुहूर्त लावतो, थांब. विश्वजीत, तुझा मुहूर्त लावतो, थांब.